आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
कबड्डी स्पर्धेत ग्रामस्थ मेढेखार विजेते. पेण प्रदीप मोकल. श्रीराम क्रीडा मंडळ जांभूळ टेप आयोजित रायगड जिल्हास्तरीय चाळीस वर्षावरील पुरुष गट कबड्डी स्पर्धेत ग्रामस्थ मेढेखार संघाने विजेतेपद मिळवले. या स्पर्धेचे उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सल्लागार जे जे पाटील, माजी सभापती संजय भोईर, सरपंच जयवंती भोईर, रमाकांत भोईर, राष्ट्रीय कबड्डी खेळाडू गोरखनाथ पाटील, सावळाराम पाटील, अनिल पाटील, मारुती म्हात्रे, कैलास पाटील, उमेश पाटील, लीलाधर पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. श्रीराम क्रीडा मंडळ जांभूळ टेप संघाने आयोजित करण्यात आलेल्या चाळीस वर्षावरील कबड्डी स्पर्धेत सर्व जुने माजी कबड्डी खेळाडू खेळल्याने जुन्या खेळाडूंचा खेळ बघण्याची संधी या स्पर्धेमुळे क्रीडा रसिकांना मिळाली. या स्पर्धेत प्रथम क्रमांक ग्रामस्थ मेढेखार, द्वितीय क्रमांक जय भवानी वाशी रोहा, तृतीय क्रमांक जय हनुमान उंडरगाव, चतुर्थ क्रमांक काळंबादेवी गडप. वैयक्तिक बक्षिसे: सर्वोत्कृष्ट खेळाडू स्वागत ठाकूर मेढेखार, उत्कृष्ट चढाई सहदेव बर्डे रोहा, उत्कृष्ट पक्कड पद्माकर म्हात्रे मेढेखार, पब्लिक हिरो गिरीधर भोईर उंडरगाव. या स्पर्धेवर निरीक्षक रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य लक्ष्मण गावंड होते.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.